Shivsena पक्षप्रमुख Uddhv Thackeray यांनी आपल्या शिलेदारांची पहिली यादी अंतिम केलेली आहे. त्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्यातील कोणते उमेदवार आहेत ते आपण ती पहिली यादी बघूया. त्यामध्ये कुणाची नावं आहेत आणि या 10पैकी 10 जिंकणाऱ्याच उमेदवारांची यादी जाहीर केल्याची शिवसैनिकांनी सांगितलं. त्यामध्ये पहिलं नाव आहे महाड विधानसभेच्या स्नेहल जगताप, माणिकराव जगताप यांच्या त्या कन्या. दुसरं नाव आहे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव विधानसभेचे अद्वैत हिरे, हे आताच जेलवारी करून आलेले आहेत. तिसरं उमेदवार आहेत केदार दिघे, ठाण्याचे आनंद दिघे यांचे पुतणे आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख. चौथं नाव आहे संजय कदम, दापोलीचे हे रामदास कदमांना आव्हान देणारे एकमेव नेते आहेत. पुढचं नाव आहे अंबादास दानवे, महाराष्ट्राचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, यांना सुद्धा गंगापूरमधून उमेदवारी देण्याची शक्यता आहे. पुढील नाव आहे Varun sardesai, वांद्रे पूर्वमधून Varun sardesai यांचं नाव निश्चित झालेलं आहे. पुढील नाव आहे ज्ञानेश्वर पाटील, परांडा विधानसभेचे हे माजी आमदार, यांना यावेळी तिकीट दिलं जाणार आहे. पुढील आमदार आहे सत्यजित पाटील, शाहूवाडीचे खंदे नेते आणि पुढील आमदार. तसेच पुढचं नाव आहे राहुल पाटील, परभणीचे हॅट्रिक करणारे हे आमदार. त्यानंतर पुढचं नाव आहे वैशाली पाटील, पाचोरा विधानसभेच्या वैशाली पाटील या किशोर पाटलांना आव्हान देणार आहेत. हे 10 उमेदवार Shivsena ठाकरेंनी निश्चित केलेले आहेत. त्यामुळे हे 10पैकी 10 जिंकणारेच उमेदवार दिल्याची चर्चा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मतदारसंघात कोणाला उमेदवारी दिली पाहिजे? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.